नमस्कार. लायन्स क्लब ऑफ विटा गोल्ड तर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणावी येथे वृक्षारोपण. आज शनिवार बारा जुलै Lions Club Vita of Gold यांचेतर्फे जिल्हा परिषद शाळा रेणावी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. Lions Club of Vita Gold परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रम सतत राबवित असतात. यामध्ये आरोग्यविषयक शिबिरे, पर्यावरण, बालकांचे आरोग्य यासारख्या विविध उपक्रमांची क्लब अंमलबजावणी करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून पर्यावरण संरक्षण व वृक्ष लागवड यांचा संदेश मुलांना पोहोचवण्यासाठी लायन्स क्लब ऑफ विटा गोल्डने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणावी येथे वृक्ष लागवड केली. मुलांना झाडांचे महत्त्व व गरज यांची माहिती देखील दिली व वृक्ष संगोपन विषयी आवाहन करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमासाठी लायन्सचे संस्थापक सन्माननीय लायन्स किरण कल्ढोणे, माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित पवार, लायन संजय पवार विद्यमान अध्यक्ष, लायन रामदासजी देवकर उपाध्यक्ष, लायन प्रसादजी कल्ढोणे सचिव, लायन मनोज वाघमोडे खजिनदार, लायन शरद नलवडे, लायनेस रोहिणी खारगे इत्यादी सदस्य हजर राहिले. त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ व विद्यार्थ्यांचे देखील सह. किरण भगतसह जनसूर्य न्यूज विटा. सहकार्य लाभले.